नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर सुभेदारांच्या घरी आता नवमीची पूजा वगैरे सुरू असते. सायली व अर्जुन प्रताप आणि कल्पनाचे आशीर्वाद घेतात. तर कल्पना बोलते की डॅड, आता तुम्ही अर्जुनला आणि सायलीला अष्टपुत्र सौभाग्यवती भव असाच आशीर्वाद द्या हं. आता मात्र सर्व चकित होतात तिचं असं बोलणं ऐकून. त्यावर प्रताप बोलतो की नाही नाही मुलांनो, तुमचं जे काही आहे ना ते तुमच्या तुमच्या मनावर हं, हिचं काही एक ऐकू नका म्हणून. आणि आता कल्पना ही खुश असते. कल्पना बोलते हे काय काहीही हं तुझं अस्मिता. आता त्यानंतर अस्मिता बोलते ठीक आहे, आता तुम्ही त्या दोघांच्या पाया पडलात, आता सायली मोठी नणंद म्हणून तू माझ्यासुद्धा पाया पडायला हवंस बरं का. आता मात्र कल्पना तिला बोलते म्हणजे हे काय की आतापर्यंत तर तू सायलीची मैत्रीण होतीस, पण आता तू अचानक तिची मोठी नणंद झालीस आणि आता अचानक तिने तुझ्या पाया वगैरे पडायला हवंय का? तर असं एकदम उत्साहाचं खेळीमेळीचं वातावरण त्यांच्या घरामध्ये असतं. तर इकडे प्रतिमाही पूजेची तयारी करत असते, सुमनही तिला मदत करत असते. तर रविराज जो असतो तो नागराजला बोलत असतो की मला असं वाटतंय की यावर्षी सुभेदारांना आपल्याकडे बोलवूयात पूजेसाठी वगैरे. तर नागराज बोलतो सुभेदारांना पण असं अचानक का बरं? नाही म्हणजे दरवर्षी तर आपण त्यांना पूजेसाठी आपल्याकडे नाही बोलवत ना, म्हणून विचारतोय. तर रविराज बोलतो की हो बरोबर आहे, दरवर्षी नाही बोलावत आपण, पण माझी इच्छा आहे की यावर्षी बोलवावं आपण त्यांना म्हणून. तर हे ऐकून प्रतिमा ही खुश झालेली असते. तर आता अर्जुन जो असतो तो घरच्यांना सांगत असतो की आणि मला असं कळालं की आजच्या दिवशी काहीतरी बायकोला सोनं वगैरे गिफ्ट करतात म्हणून मला पण माझ्या बायकोला सोन्याचा नेकलेस गिफ्ट करायचा आहे आणि त्यासाठी आता आम्ही खरेदी करायला जाणार आहोत म्हणून. तर प्रतापही त्याला सांगतो की हो हो अगदी बरोबर आहे म्हणून. अरे इतके वर्ष मी सुद्धा तेच तर करत होतो आणि आता मात्र तू ही प्रथा पुढे सुरू ठेव म्हणून. आता सायली मात्र नको नको बोलत असते की मला दागिने वगैरे काही नको आहे म्हणून, पण अर्जुन मात्र तिचा हात पकडून तिला बळजबरीने घेऊन जातो. तर आता अश्विन आणि तन्वी जे नाश्ता करत बसलेले असतात ती आता शिऱ्याची वाटी घेऊन रविराजकडे येते व बोलते की बाबा, मी आज नाश्त्यासाठी खास माझ्या हाताने शिरा बनवला आहे, एकदा चाखून पाहता का कसा झालाय ते, आणि तुम्हाला जर आवडला ना तर संध्याकाळी नैवेद्यासाठी सुद्धा मी असाच शिरा बनवेल बरं का. आता तिचे हे नाटकं पाहून खरं तर सुमन आणि प्रतिमाही तिच्याकडे पाहतच राहतात की ही इतकी कशी काय चांगली वागायला लागली म्हणून. रविराज मात्र काही एक न बोलता तिथून सरळ निघून जातो. आता मात्र ही तन्वी फार चिडून जाते, ती अशी रागानेच प्रतिमाकडे पाहते आणि ती शिऱ्याची वाटी तिथेच तशीच आपटवत तीही तिथून तिच्या खोलीमध्ये निघून जाते. आता मात्र अश्विनलाही कळत नाही आपण काय करावं व तोही तिच्या मागे निघून जातो. तर इकडे अर्जुन आता सायलीला हात धरून पटापट घेऊन आलेला असतो बाहेर. तर सायलीलाही कळत नसतं की नक्की याचं काय चाललंय म्हणून. तर सायली त्याला सांगत असते की मला काही दागिने वगैरे नकोय, मला काही सोन्याची हौस वगैरे नाही आहे म्हणून. अर्जुन तिला सांगतो की आपण दागिना घ्यायला चाललोच नाही आहोत, आपण तर एका वेगळ्या कामासाठी चाललो आहोत म्हणून, दुसरीकडे जायचं आहे आपल्याला. आता मात्र सायली गोंधळते की दुसरीकडे म्हणजे नक्की कुठे जायचं आहे आपल्याला म्हणून. तर तन्वी इकडे रूममध्ये आलेली असते आणि फार चिडचिड करत असते. तर अश्विन तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. तर तन्वी बोलते, बघ ना, मी दरवेळेस अशी पडती बाजू घेऊन बाबांशी बोलायला जाते, पण दरवेळेस काय करतात ते, हे असंच मला अपमान करत राहतात, माझ्याशी बोलत नाहीत वगैरे. तर सायली विचारात पडलेली असते की दुसरीकडे म्हणजे नक्की आता कुठे जायचं आहे आपल्याला म्हणून. तर अर्जुन तिला सांगतो की इतका वेळ नाही मला सांगायला, मी जाता जाता सांगतो तुला, चल पटकन गाडीत बस म्हणून. तर अश्विन इकडे तन्वीला समजावण्याचा प्रयत्न करत असतो की अगं हो, मी तुला आधीसुद्धा सांगितलं आहे ना की थोडे पेशन्स ठेव म्हणून. आता तू इतक्या फार काही चुका केलेल्या आहेत, या सगळ्या चुका ते काही एक दोन दिवसात विसरतील का बरं? तर अर्जुन आता सायलीला सांगत असतो की आपण तन्वीकडे चाललो आहोत म्हणून प्रतिमा आत्याच्या घरी. आता सायलीही खुश झालेली असते. तर अश्विन मात्र इकडे तन्वीला समजावतच असतो, अगं इतक्या लवकर ते खुश होणार नाही आहेत म्हणून, इतक्या लवकर त्यांचा राग जाणार नाही आहे, आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल म्हणून. आणि अश्विन तिला बोलतो की आणि आजच्या दिवशी काहीतरी सोनं नाणं घेतात ना. त्यावर तन्वी बोलते, मला तर काही ते माहीत नाही. त्यावर अश्विन बोलतो की ठीक आहे चल, आपण तुझ्यासाठी आज सोन्याचा नेकलेस आणूयात म्हणून. आता मात्र ती मुद्दामच नाटक करते की मला नकोय वगैरे, पण मग आता अशी जर काही रीत वगैरे असेल, अशी जर काही प्रथा वगैरे असेल तर मग मात्र ती आपण मोडायला नको, त्यासाठी तरी आपण घेऊयात म्हणून. तर मग अश्विन सांगतो की ठीक आहे, मी हॉस्पिटलला जाता जाताच तुझ्यासाठी नेकलेस चॉईस करून ठेवतो आणि येताना घेऊन येतो म्हणून. आता तरी खुश हो बरं, आणि हसताना किती गोड दिसतेस म्हणून तू, असं बोलून तो ऑफिसचा आवरण्यासाठी जातो. तर तन्वी इकडे विचार करत असते, किती मूर्ख माणूस आहेस ना तू, आणि तुला गुंडाळायला मात्र मला बरोबर जमलं आहे म्हणून. असंच आंधळं प्रेम करत राहा बायकोवर, म्हणजे मला तुला गुंडाळणं सोपं होईल म्हणून. तर इकडे महिपत त्याच्या गुंडांना काहीतरी काम सांगत असतो की हे काम आजच्या आज झालंच पाहिजे म्हणून, एकदम चोख काम झालं पाहिजे म्हणून वगैरे. पण तेवढ्यातच त्याला कॉन्स्टेबल पाटलांचा कॉल येतो आणि तो कॉल घेतो तर म्हणतो आता ह्या पाटलाने काय घोळ घालून ठेवला आहे, काम केले की नाही वगैरे. तर ते पाटील त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की तुम्ही सांगितलेलं काम झालं आहे म्हणून, पण महिपत मात्र काही त्याचा ऐकूनच घेत नसतो.
आणि सांगत असतो की तू काम जर केलं असेल तरच बोल, नाहीतर मग तुझ्या बायकोला म्हणावं ACBC विसर, आता तुझं कुंकू पुसणार आहे म्हणून. आता मात्र हा पाटील खूप घाबरतो आणि घाबरत असतो. महिपतला सांगत असतो की मी काय सांगतोय ते तर ऐकून घ्या तुम्ही. आणि तेवढ्यात त्याला नागराजचा कॉल येत असतो. पण आता पाटील काय सांगतोय हे जास्त महत्त्वाचं असल्यामुळे महीपत मात्र नागराजचा कॉल घेत नाही. नागराज मात्र इकडे वैतागलेला असतो, महीपत कॉल उचलत नाहीये म्हणून. तो काय झालं याला, हा फोन का उचलत नाहीये, सगळेच माजले ते कसे, पाहावंच लागेल आता सगळ्यांकडे म्हणून. आता नागराजही फार चिडलेला असतो. तर हे कॉन्स्टेबल पाटील जे असतात ते आता महिपतला सांगत असतात की तुमची प्रिया जी आहे ती लहानपणी ज्या बाईकडे राहत होती त्या बाईचा पत्ता मला मिळालेला आहे म्हणून. आणि ती प्रिया जी असते ती त्या बाईसाठी लहानपणी चोरी करण्याचं काम वगैरे करत असते आणि अशीच तिने एकदा त्या बाईच्याच घरामध्ये चोरी केली म्हणून मग तिची कंप्लेंट वगैरे केली होती. आणि ती प्रिया मग नंतर पोलिसांनी अटक केल्यानंतर ती पळून गेली वगैरे आणि त्यानंतर मात्र ती काही सापडलीच नाही. आणि ती बाई जी असते तिने काही अशी पोलीस कंप्लेंट वगैरे केलेली नसते, पण मग तिने माझ्याच एका पोलीस मित्राला सांगितलेलं आहे की असतं की ती बबली म्हणजेच ती प्रिया जी असते तिने चोरी करून पळाली आहे वगैरे, त्यामुळे माझ्या मित्राकडनं मला त्या बाईचा पत्ता मिळालेला आहे म्हणून. आता हे सगळं ऐकल्यानंतर महीपत पण खुश झालेला असतो. प्रिया मात्र इकडे आता विचार करत बसलेली असते की मी जेव्हा गाठोडं शोधायला माझ्या रूममध्ये गेले तेव्हा अर्जुन मला असं का बोलला. आणि आता अर्जुन तिथे घराबाहेर पोहोचलेला असतो, अर्जुन आणि सायली. आणि अर्जुन त्याचा प्लॅन जो असतो तो सायलीला सांगतो की आपण तिला कॉल करून असं काहीतरी सांगायचं की ज्यामुळे ती घाबरेल आणि ती स्वतःच आपल्याला गाठोड्यापर्यंत पोहोचवेल म्हणून. आणि त्यासाठीच आता अर्जुन ती तन्वीला कॉल करत असतो. तन्वी मात्र आता अर्जुनचा कॉल येतोय हे पाहून फार घाबरलेली असते. मग ती विचार करत असते की हा आता मला का कॉल करतोय आणि मी घरी गेले तेव्हा तो तर मला असं बोलत होता की तुझं मला आता सर्व काही कळालं आहे सत्य म्हणून वगैरे, आणि आता याला काय बोलायचं असेल माझ्याशी. फारच घाबरलेली असते ती व गोंधळलेली असते की आता याचा फोन घेऊ की नको, फोन जर घेतला तर तो आता काय विचारेल आणि नाही घेतला तर उगाचच त्याला संशय येईल म्हणून. म्हणून असं करत करत शेवटी ती फोन उचलते. तर इकडे अर्जुन आणि सायली आता तिने कॉल उचलल्यामुळे फार खुश झालेली असतात. तर तिने कॉल उचलल्यानंतर अर्जुन तिला सांगत असतो की हे बघ, मी तुला त्या दिवशीच सांगितलं आहे की मला तुझं सत्य कळालेलं आहे म्हणून, आणि तू ते गाठोडं कुठे लपवलं आहेस ना ते सुद्धा मला सर्व काही कळालेलं आहे, तुझा आता खरा चेहरा माझ्यासमोर आलेला आहे म्हणून.
त्यामुळे तू आता नीट सावध राहायचं. आता मात्र तन्वी फार घाबरून जाते की काय, ह्याला सगळं कळालंय की माझं गाठोडं कुठे आहे म्हणून वगैरे. तर ती आता विचारच करत असते की सायलीचं गाठोडं तरी त्याच्या हाती लागलंच आहे, कमीत कमी माझं तरी वाचवायला हवंय म्हणून. तर इकडे नागराज आता महिपतला भेटायला आलेला असतो, तो फोन उचलत नाहीये म्हणून व आल्या आल्याच त्याच्यावर चिडतो की किती फोन केले मी तुला, तू माझा फोन वगैरे का उचलत नाहीयेस. त्यावर महीपत सांगतो की काय, अरे मला तुझा फोनच आला नाहीये म्हणून. तर नागराज सांगत असतो की नीट पहा फोन, मी तुला किती फोन केले ते वगैरे. आणि सांगत असतो की ती प्रियाची ना आता फारच मजल वाढली आहे, जास्तच माजली आहे ती. त्यावर महीपत विचारतो की काय केलं आता तिने, नवीन काय घोळ घातला आहे म्हणून. त्यावर नागराज सांगतो की तिची इतकी हिंमत वाढली की तिने माझी कॉलर वगैरे पकडली म्हणून. आता मात्र हा महिपतही फार चिडतो तिच्यावर, काय इतकी हिंमत वाढली आहे तिची, तिची नांगी आता ठेचलीच पाहिजे. आणि आता तो नागराजला सांगतो की अरे ती ज्या बाईकडे राहत होती ना त्या बाईचा पत्ता आपल्याला मिळालेला आहे म्हणून. आता मात्र हे ऐकून नागराजही फार खुश झालेला असतो व त्याला बोलतो की काय, कुठे राहते ती बाई, चल आपण लगेच निघूयात तिच्या घरी, लगेच शोधूयात आपण तिला म्हणून. तर इकडे अर्जुन आणि सायली आता ती तन्वीची वाट पाहत बसलेली असतात की कधी एकदा ती आता घरातनं बाहेर येईल आणि कधी हे तिचा पाठलाग करून त्या गाठोड्यापर्यंत पोहोचतील म्हणून. तर तन्वी जी असते ती फारच घाबरलेली असते, तिला काहीच कळत नसतं की आता नक्की मी काय करू, अर्जुनला नक्की कुठलं सत्य कळालेलं आहे माझ्याबद्दल आणि हा गाठोड्याबद्दल काय बोलत आहे ते, याला कसं काय कळालं की माझं गाठोडं कुठे लपवलं आहे मी. आता सायलीचं गाठोडं तर गेलंच आहे, पण कमीत कमी मला माझं गाठोडं तरी वाचवायला हवंय म्हणून, आणि मला आत्ताच महिपतच्या घरी गेलं पाहिजे आणि माझं गाठोडं ताब्यात घेतलं पाहिजे म्हणून. तर ती घाईघाईमध्येच घराबाहेर येते आणि गाडीत बसून ती महिपतच्या घराकडे निघते. तर इकडे महीपत आणि नागराज त्या बाईचा पत्ता शोधत शोधत एका चाळीमध्ये आलेले असतात. तर एका घराजवळ येताच नागराज बोलतो की मला तर वाटतंय की हेच घर आहे, हाच पत्ता दिलेला आहे आपल्याला. तर असं बोलल्यानंतर आता नागराज जो असतो तो दार वाजवतो आणि त्यानंतर एक बाई बाहेर येते. तर या दोघांना पाहून ती विचारते की कोण आहात तुम्ही आणि माझ्याकडे काय काम आहे म्हणून इथे का आला आहात म्हणून, असं ती त्यांना विचारत असते. आता नागराज जो असतो तो तिला त्या म्हणजे प्रियाचा लहानपणीचा फोटो दाखवतो. आता तो फोटो पाहिल्या पाहिल्या त्या बाईच्या चेहऱ्यावरचे हावभाव मात्र अचानक बदलतात. ती मात्र आता फार घाबरलेली दिसत असते.
तर इकडे तन्वी जी असते ती आता महिपतच्या घरी जाण्यासाठी निघालेली असते आणि अर्जुन तिचा पाठलाग करत असतो. तिला मात्र या गोष्टीचा काहीच थांगपत्ता नसतो की हा सगळा अर्जुनचा एक जाळं आहे, एक ट्रॅप आहे म्हणून, आणि तो तिचा पाठलाग करतो आहे ते गाठोडं मिळवण्यासाठी म्हणून. तर आता तन्वी याच विचारात असते की मला लवकरात लवकर ते गाठोडं मिळवायचं आहे म्हणून, आणि ती आता महिपतच्या घराजवळ येताच गाडी थांबवते. तर आता अर्जुनही काही अंतरावर तिच्यापासून गाडी थांबवतो. तर सायलीच्या लक्षात येतं की हे तर महिपतचं घर आहे म्हणून, आणि ती अर्जुनला सांगते, अहो हे तर महिपतचं घर आहे. आता अर्जुनही विचार करत असतो की तुझ्या गाठोड्याशी महिपतचा काय संबंध आहे, नक्की तन्वीचं चाललं काय आहे. तर आता नागराज आणि महिपत जे असतात ते त्या बाईकडे प्रियाची म्हणजेच त्या लहानपणीच्या बबलीची चौकशी करत असतात. तर ही बाई आता घाबरत घाबरतच त्या दोघांना सांगत असते की म्हणजे ती काही माझी पोटची मुलगी नाही आहे, तिच्या आईवडिलांनीच तिला मला विकलं होतं म्हणून आणि मी तिच्याकडून कामं करवून घेत होते म्हणून. आता नागराज तिला विचारतो की कामं म्हणजे नक्की कसली कामं करून घेत होतीस तू तिच्याकडनं, म्हणजे चोरीची वगैरे कामं का? त्यावर ती बाई सांगते की हो, म्हणजे जे काही कामं होते ते मी तिच्याकडनं करवून घेत होते, चोरीचे कामं वगैरे, पण ती काही माझी मुलगी नाही आहे, तिच्या बापाला 5 मुली होत्या आणि मग त्यांना पण ते गरीब परिस्थितीमुळे एवढ्या मुलींना सांभाळणं कठीण होतं आणि त्यांना काही एवढं ती तशी ही बोध झालेली होती, त्याच्यामुळे ही सगळ्यात 5 नंबरची शेवटची मुलगी त्यांनी मला देऊन टाकली असं. तर आता हा महिपतही विचार करतो की असे कसे आईवडील आहेत की ज्यांना स्वतःचीच मुलगी जड झाली म्हणून आणि असं दुसऱ्यांना चोरी करायला देऊन टाकली त्यांनी म्हणून. तर आता ही तन्वी महिपतच्या घराजवळ पोहोचलेली असते आणि विचार करत असते, मला घरामध्ये जाऊन गाठोडं तर आणायचं, पण महिपत घरी असेल तर मला ही रिस्क घ्यावीच लागेल काहीही करून, जरी तो घरी असला तरीही. आणि असा विचार करत करतच ती आता घरामध्ये शिरण्याचा मार्ग शोधत असते, कारण तिथे वॉचमनही असतो व तो तिथे लक्ष ठेवत असतो, त्यामुळे वॉचमनपासून वाचत त्याला न दिसता तिला घरामध्ये शिरायचं असतं. तर ती इकडून तिकडे घरामध्ये शिरायचा प्रयत्न करत असते, काही एक प्रयत्न करून कुठून काही मार्ग दिसतोय का पाहत असते. तर अर्जुन आणि सायली हे पाहत असतात की हिचं नक्की काय चाललंय म्हणून, आणि ही अशी लपत छपत का बरं बाहेर घरातून घरामध्ये शिरण्याचा प्रयत्न करतीये आणि परत घरामध्ये जाऊन बाहेर येते वगैरे, हिचं नक्की काय चाललंय, हे दोघीही जरा गोंधळलेलेच असतात. तर इकडे महिपत आणि नागराज त्या बाईकडे चौकशी करत असतात आणि ते त्यांना प्रियाच्या लहानपणीची माहिती सांगत असते वगैरे की तिच्या बापाला 5 मुली होत्या, ही सगळ्यात शेवटची होती आणि ही तिच्या बापालाही जड झाली होती म्हणून एवढ्यांना सांभाळणं शक्य नव्हतं आणि म्हणूनच मग त्यांनी ती मुलगी मला देऊन टाकली आणि मी तिच्याकडनं चोरीची वगैरे कामं करवून घेत होते म्हणून. आणि तिच्या बापाचं इथंच एक टेलरिंगचं दुकान आहे वगैरे. त्यावर महिपत तिला विचारतो की नक्की कुठे आहे तिचे आईवडील वगैरे, असं तो ती बाईकडे चौकशी करत असतो.
तर तन्वी आता इकडे घरात शिरण्यासाठी मार्ग शोधत असते. तर ती कशीबशी ते वॉचमनचा डोळा चुकवून दरवाजाजवळ येते आणि पाहते तर काही दरवाजाला मोठा टाळा असतो. त्यावरती आता विचार करते, हा तर घरात नाही आहे, दरवाजा तर लॉक आहे, आता मी कसं जाऊ. नंतर तर आता ही बाई जी असते ती महिपतला सांगत असते की त्या माणसाचं एक टेलरिंगचं दुकान आहे, त्याने ती मुलगी मला दिल्यानंतर मी त्याला एक टेलरिंगचं दुकान वगैरे टाकून दिलं, पनवेलमध्येच आहेत तिचे आईवडील म्हणून. तर अर्जुन आणि सायली विचार करत असतात की ही अशी लपून छपून का गेली आहे म्हणून. तर अर्जुन सायलीला सांगतो की आता त्या गाठोड्याचं सत्य जाणून घेण्यासाठी मलाही तिच्या मागे महिपतच्या घरामध्ये जावं लागेल. तर सायली मात्र त्याला विरोध करत असते. आता दरवाजा बंद आहे म्हणल्यानंतर तन्वी विचार करते की माझं गाठोडं तर महिपतच्या खोलीत आहे, म्हणजे मी मागच्या खिडकीने महिपतच्या खोलीमध्ये नक्कीच जाऊ शकते म्हणून. तर ही बाई आता महिपतला वगैरे सांगत असते की तिचे आईवडील जिवंत आहेत आणि पनवेलमध्येच आहेत म्हणून. आता ते दोघे पनवेलमध्येच आहेत हे ऐकून हे दोघेही खुश होतात की आता त्यांना सापडणं खूप सोपं जाणार आहे म्हणून. तर नागराज तिला विचारतो की मग ती बाई त्या बबलीला तुम्ही इथनं का हाकलवून दिलत म्हणून, कधीपर्यंत होती ती तुमच्याकडे म्हणून. त्यावर ती बाई आता फारच चिडते व बोलते की मी तिच्याकडनं चोरीची कामं करवून घ्यायचे, पण एक दिवस मात्र तिने माझ्याच घरामध्ये चोरी केली आणि त्यानंतर तिला पोलिसांनी पकडलं. त्यानंतर आणि नंतर तर ती पोलिसांच्या तावडीतूनही सुटून पळून गेली. नंतर मात्र ती काही मला सापडलीच नाही. आता जर सापडली ना तर चांगली सरळ करेल तिला. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की तन्वी जी असते ती घरामध्ये जाऊन ते गाठोडं घेऊन येते आणि आता खूप घाईघाईने स्पीडने ती चाललेली असते. तर अर्जुन आणि सायलीही तिचा पाठलाग करत असतात की ती आता ते गाठोडं घेऊन कुठे जाते, काय करते हे पाहण्यासाठी व ते गाठोडं मिळवण्यासाठी. आता हे मात्र तन्वीच्या लक्षात येतं व ती बोलते की हे काय अर्जुन माझा पाठलाग करतोय, पण हा अर्जुन का माझा पाठलाग करत असेल वगैरे, मला हे गाठोडं घेऊन आता लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे म्हणून, असाच काहीसा विचार ती करत असते व खूप भरधाव वेगाने ती चाललेली असते व तिला असं वाटतं की ती अर्जुनला आता फसवू शकेल वगैरे. पण अर्जुनही शक्कल लढवतो, तो मात्र दुसऱ्या रस्त्याने जातो आणि अचानक तन्वीच्या समोर येतो. आता मात्र सायलीला आणि अर्जुनला असं समोर पाहिल्यानंतर तन्वी फारच घाबरून जाते. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.